सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील वारकऱ्यांच्या जीपला पंढरपूरकडे जात असताना करमाळा तालुक्यात अपघात झाला. या अपघातात एक जण ठार तर पिकअपमधील 14 वारकरी हे जखमी झालेले आहे. हे सर्वजण निफाड तालुक्यातील ओणे गावचे रहिवासी आहे. निफाड तालुक्यातील ओणे येथील वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात होते. यावेळी त्यांच्या पिकअपला समोरून येत असलेल्या दुसऱ्या पिकअपनं जोरदार धडक दिली. या धडकेत एक जण ठार तर 14 जण जखमी झाले. 55 वर्षीय नीलाबाई पांडुरंग चकोर यांचा मृत्यू झाला तर इतर उर्वरित 14 जण जखमी झालेले असून त्यांना प्राथमिक उपचारासाठी करमाळा येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यानंतर 4 ते 5 जणांना पुढील उपचारासाठी अहिल्यानगर येथील सरकारी रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. सदरचा अपघात रविवारी पहाटे 5:45 वाजेच्या सुमारास घडला. करमाळा तालुक्यातील अहिल्यानगर मार्गावरील जातेगाव शिवारात हा अपघात घडला. करमाळा तालुक्यातील वांगी भागातील एक पिकअप अहिल्यानगरच्या दिशेनं जात होते तर निफाडमधील वारकरी हे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे पिकअपद्वारे जात होते. समोरून येत असलेल्या एका गाडीला चुकवून दुसऱ्या गाडीला समोरासमोर ठोकर लागल्यानं सदर गाडीतील वारकरी अपघातात जखमी झाले. हा अपघात इतका गंभीर होता की पिकअपच्या समोरील भागचा पूर्णपणे चक्काचूर झाला. तर अपघातानंतर पिकअप ही रस्त्याच्या बाजूला असलेल्या खड्ड्यामध्ये जाऊन पडली. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. Azhar Qadri, Nashik news, Niphad.